तर गुजरातमध्ये शेतजमिनी राज्याबाहेरच्या लोकांना विकताच येणार नाहीत, मात्र आपल्याकडे सर्रास विकल्या जात आहेत, ही खंत Raj Thackeray बोलून दाखवली आहे. शिवाय गुजरातमध्ये दोनदा बिहारांना हकलून लावण्यात आलं आणि बिहारच्या विरोधात तसंच बाहेरच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या अल्पेश ठाकूरला भाजपनं आमदार बनवलं असंही Raj Thackeray म्हणाले.
बघा, शेतीची जमीन गुजरातमधली काय परिस्थिती आहे. Gujarat Tenancy and Agriculture Land Act या कायद्यानुसार गुजरातमध्ये जे गुजरातचे रहिवासी नाहीत किंवा अनिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही. म्हणजे उद्या जर समजा तुम्ही महाराष्ट्रामधनं जर समजा गुजरातला गेलात, तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही. हे भारतामध्ये चालू आहे, हे आपल्या देशातच चालू आहे. ज्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका ज्या गुजरात राज्याचे आहेत, त्यांच्या राज्यामधली शेत जमीन या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही. इथे महाराष्ट्रावरती तुम्ही फक्त तुम्ही बोलत असता की बिहारांच्या विरोधात आणि उत्तर प्रदेशांच्या विरोधात. अहो, गुजरातमध्ये आता दोनदा झालं, दोनदा मी त्याशी म्हटलं ना, दोनदा बिहारांना हाकलून दिले. पहिल्या वेळेला वीस हजार लोकांना हाकलून दिले, वीस हजार लोक. कोणी ते आंदोलन केलं होतं, तो काय नाव त्याचं, आमदार अ? अल्पेश ठाकूर, त्याने आंदोलन केलं गुजरातमध्ये, बातम्या नाहीत. बिहारी लोकांना हाकलून दिले, जवळपास वीस हजार लोकांना हाकलून दिले. त्या अल्पेश ठाकूरला नंतर भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर त्या अल्पेश ठाकूरला गुजरातमध्ये त्याला आमदार केलं गेलं. म्हणजे वीस हजार बिहारांना हाकलून देणाऱ्या माणसाला गुजरातमध्ये जर समजा सत्कार होतो, जे मग जेव्हा Raj Thackeray बोलतो तो संकुचित देशद्रोही कसा असतो?